सगळ्यात पाठीमागं मी उभा आहे.
मध्ये वेगवेगळे फलक आहे आणि या आशयाच्या माध्यमातूनच मोदी सरकारवर थेट.
सर्वप्रथम कालच्या भ्याड हल्ल्यात जे मृत्युमुखी पडलेत त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याच हल्ल्यात जे जखमी झालेत ते लवकर बरे व्हावोत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. काल देशाच्या राजधानीत दिल्लीत असा भ्याड हल्ला झाला, ह्याची माहिती कोणालाच नव्हती, म्हणजे ती इंटेलिजन्स फेलियर आहे. गेल्या एका वर्षभरात सहा महिन्यात बोला, पहलगाम झालं, पहलगाम झाल्या झाल्या सहा सात महिन्यात आता कालचा हा जो झालेला आहे तो हल्ला झाला. मग देशातल्या यंत्रणा करतायत काय? फक्त निवडणुकीपाठी ह्या सगळ्या यंत्रणेंना सोडून दिलेलं आहे. आणि हा भ्याड हल्ला झाल्यावरही आपले जे प्राईम मिनिस्टर आहेत नरेंद्र मोदी, ते भूतानला वाढदिवस साजरा करायला जातात. ह्याच्या एवढी असंवेदनशील गोष्ट आणि दुर्दैवी गोष्ट कुठल्याही देशाच्या नागरिकांच्या समोर नाहीये. आज त्यांनी इकडे राहून परिस्थितीचा आढावा घ्यायला पाहिजे होता, चौकशी यंत्रणेच्या मीटिंग्सना उपस्थित राहायला पाहिजे होतं, पण सगळं सोडून ते गेलेत फिरायला, एक वाढदिवस साजरा करायला. पुलवामाचा पण जेव्हा असाच हल्ला झालेला तेव्हा नरेंद्र मोदी डिस्कवरी चॅनलची एक डॉक्युमेंटरी शूट करण्यात बिझी होते. हे जे सरकार आहे ते असाच हल्ल्यात जे मृत्युमुखी पडतात त्यांच्या चितेवर स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यात फक्त हुशार आहेत, बाकी कुठलीही कामं त्यांना करायची नाहीयेत. निवडणुकी आल्या की असे हल्ले होत आहेत हे आता दोन हजार चौदा पासनं सगळ्यांच्याच लक्षात आलेलं असेल. दुसरं म्हणजे देशात जो सध्या वोट चोरीचा मुद्दा जे जम पकडतोय, जास्तीत जास्त नागरिकांना हे पटतंय की वोट चोरी झालेली आहे. ह्या वोट चोरीवरनं कुठून तरी लक्ष विचलित करायला सुद्धा हा हल्ला घडवून आणलाय, हे आमचं ठाम मत आहे. जर देशात वारंवार असे हल्ले होत असतील तर सगळ्यात पहिले जे होम मिनिस्टर आहेत अमित शहा, त्यांनी तात्काळ त्यांचा राजीनामा द्यावा, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांची मागणी आहे.
सर्वप्रथम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे जे कालच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. त्यानंतर जे जखमी आहेत त्यांनी लवकरात लवकर बरे व्हावे हे आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो. देशाचा चौकीदार आज देशाला गरज असताना देशाच्या बाहेर वाढदिवस साजरा करायला जातोय, यापेक्षा जास्त दुर्दैवी काय असू शकतं? आज देशामध्ये एवढी मोठी घडामोड घडलेली असताना ते बाहेर आहेत. आज त्यांनी खरं तर इथे उभं राहून कुटुंब प्रमुख म्हणून काय झालं, कसं झालं ही गोष्ट शोधायला हवी होती. आज जवळपास चोवीस तास घ होत आलेल्या या घटनेला अजूनही कुठलीही ठोस बातमी आपल्यासमोर आलेली नाही आहे. हा प्रकार कसा घडला, काय घडला, ह्याच्या मागे कोण मास्टर माइंड आहे, या घटना कधी समोर येणार, लोकांपर्यंत या गोष्टी येणार आहेत की नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
आज लोक वाट बघतात आहे. सर्वसामान्यांचे जीव असेच आहेत. कित्येकांचे भाऊ, वडील, नवरा आज घरी पोहोचत नाही. अशा वेळी चौकीदार करतोय काय? देशाच्या गृहमंत्र्याने ताबडतोब जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यायला पाहिजे, ही आमची ठाम मागणी आहे.